आता सगळ्या बातम्या विस्तारित स्वरूपामध्ये पाहूयात. सोलापूरमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचं अपहरण झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून कार्यकर्ता सुखरूप आहे. शरुण हांडे असं कार्यकर्त्याचं नाव असून जुन्या वादामधून त्याच्या अपहरणाची घटना घडलेली आहे. आरोपी अमित सुरवसे आणि त्याच्या सहा साथीदारांनी शरणू हांडेचं अपहरण करून हत्येचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी काही तासामध्येच आरोपींना अटक केली. या प्रकरणी सोलापूरमधील एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सौरभ वाघमारे या संपूर्ण प्रकरणासंदर्भातली माहिती देत आहेत. सौरभ,
ती जर या प्रकरणाचा विचार करायचा झाला तर काही दिवस अगोदर गोपीचंद पडळकर म्हणजे आपले लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ज्या की गोपी ज्यावेळेस गोपीचंद पडळकर आमदार नव्हते त्यावेळेस सोलापूरमध्ये जे आहेत काही युवकांनी त्यांच्या गाडीवरती दगड टाकण्याचा प्रयत्न केला होता. त्यातीलच अमोल सुरवसे हा एक व्यक्ती, त्यावेळेस गोपीचंद पडळकरांनी जी आहे ती शरद पवार यांच्यावरती जी आहे ती जोरदार अशी जी आहे ती पवार कुटुंबीय असतील किंवा शरद पवार असतील यांच्यावरती जोरदार टीका जी आहे त्या काळी गोपीचंद पडळकरांनी केली होती. त्याचाच राग मनात धरून अमोल सुरवसे यांनी जे आहे गोपीचंद पडळकरांच्या गाडीवरती दगड टाकला. इथंच हे प्रकरण थांबलं नाही. गोपीचंद पडळकर यांचा समर्थक असलेला शरणू हांडे यांनी काही महिन्यापूर्वी जो आहे तो या सर्व गोष्टीचा बदला घेतला आणि अमित सुरवसे असेल त्याला जी आहे ती मारहाण केली. काल सायंकाळी अमित सुरवसे व त्याचे जे सहकारी आहेत त्यांनी काल शरणू हांडेचं अपहरण केलं असा आरोप जो आहे तो एकंदरीत लावला जातोय. आणि या सर्व बाबीसाठी गोपीचंद पडळकर आज सोलापूरला स्वतः येणार असल्याचं सांगितलं जात आहे. आणि हे जे अमित सुरवसेचे जे सहा सहकारी आहेत त्यांना देखील आता अटक केलेली आहे, त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल केलेला आहे.
निश्चित सौरभ, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.